नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज आपण उन्हाळ्यामध्ये दिवसभर किती पाणी प्यावे, आपल्या शरीरासाठी किती पाणी आवश्यक आहे याच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. वजनानुसार दररोज किती पाणी प्यावे? तुम्ही दिवसाला किती प्रमाणामध्ये पाणी पिता हे तुमच्या वजनावर अवलंबून असते. शरीराच्या वजनानुसार पाण्याची गरज जाणून घेण्याची एक पद्धत आहे आणि ती पद्धत आज आपण जाणून घेऊया. पाणी म्हणजे ज्याला आपण जल असे म्हणतो. या पृथ्वीवरील सर्व पशुपक्ष्यांचे आणि माणसाचे जीवन हे पाण्यावरच अवलंबून आहे. त्यामुळे पाण्याला जीवन असे सुद्धा म्हणतात. आपले शरीर हे 65 ते 70% पाण्याने भरलेले आहे. शरीरातील प्रत्येक अवयवाला कार्य करण्यासाठी पाण्याची आवश्यकता आहे. आपल्या शरीरातील अवयवांची अंतर्गत कार्यप्रणाली व्यवस्थित चालू राहण्यासाठी पाणी खूप महत्त्वाचे आहे. पाण्याअभावी ही कार्यप्रणाली बिघाड होऊ शकतो. त्यामुळे दिवसभरात जास्तीत जास्त पाणी पिणे आवश्यक आहे. मात्र तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही दिवसाला किती प्रमाणात पाणी प्यावे हे तुमच्या वजनावरच अवलंबून आहे. भरपूर पाणी प्यावे असे आपण नेहमी ऐकतो, पण भरपूर म्हणजे नेमके किती पाणी प्यावे हे कळत नाही आणि भरपूर पाणी पिण्याच्या नादात आपण जास्तीचे पाणी पिऊन बसतो, जे आरोग्यास चांगले नसते. तसेच बरेच लोक एकाच वेळी 2-2 ग्लास पाणी पितात, त्यामुळे हे शरीराला त्रास होऊ शकतो. त्यामुळे आपले वय आणि वजन किती आहे याचा विचार करून त्या हिशोबानेच पाणी पिले पाहिजे. प्रत्येकाच्या वयानुसार पाण्याची गरज वेगवेगळी आहे. 15 वर्ष वय असलेल्या मुलांनी साधारणपणे 1 ते 2 लिटर पाणी पिले पाहिजे. प्रौढ व्यक्तीने 3 ते 4 लिटर दररोज पाणी प्यावे. ज्यांचे वय 60 पेक्षा जास्त आहे अशा व्यक्तींनी 3 लिटरपर्यंत पाणी प्यावे. तसेच 25 किलो वजनाच्या व्यक्तींनी 4 ते 5 ग्लास पाणी पिणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे 50 किलो वजनाच्या व्यक्तीने दिवसातून 8 ग्लास पाणी पिणे आवश्यक आहे. मेहनतीचे काम करणाऱ्यांनी व गरोदर स्त्रियांनी यापेक्षा थोडे म्हणजे 1-2 ग्लास जास्त पाणी पिल्यास चालते. वजनानुसार पाणी पिण्याचे सूत्र. प्रथम तुम्ही तुमचे वजन मोजा. एकदा शरीराचं वजन किलोग्राममध्ये तपासलं गेल्यानंतर त्या संख्येला 30ने भागायचे. येणारी संख्या ही रोज किती लिटर पाणी प्यायला हवं याची गणना आहे. म्हणजेच या सूत्रानुसार आपल्याला समजले की शरीरातील वजनानुसार दररोज आपण किती लिटर पाणी प्यावे. समजा वजन 60 किलो असेल तर ते 30ने भागाकार केल्यास 2 ही संख्या मिळेल. म्हणजेच 60 किलो वजनाच्या व्यक्तीने दररोज 2 लिटर पाणी प्यावे. जर वजन 50 किलो असेल तर 1.6 लिटर, 1 लिटर आणि 600 मिली पाणी प्यावे.
आरोग्य तंत्रांच्या मते जर तुम्ही योग्य प्रमाणात पाणी प्यायले तर ते वजन कमी करण्यासही मदत करते. पाण्यामध्ये कॅलरीज नसतात, म्हणजेच जितके जास्त पाणी प्याल तितके वजन कमी होईल आणि शरीर हायड्रेटेड राहील. पाणी पिण्याची योग्य पद्धत काय आहे? पाणी नुसते पिऊन उपयोग नसतो, ते योग्य पद्धतीने प्यायला पाहिजे. पाणी पिताना नेहमी एका जागी बसून प्यावे. उभे राहून, चालताना किंवा गटगट पाणी पिऊ नये. हळूहळू एक एक घोट पाणी प्यावे. तसेच जर तुम्ही खूप तहानलेले असाल तर एकदम पाणी पिता एक ग्लास आत्ता व दुसरा ग्लास एका तासाने प्यावे. तसेच पाणी काही ठराविक वेळेने पिल्याने त्याने शरीराला चांगला फायदा मिळतो. जसे की सकाळी उठल्यावर लगेच ब्रश न करता 1 ते 2 ग्लास पाणी प्यावे, त्यामुळे शरीर हायड्रेट होते. त्यानंतर जेवणाआधी न जेवणानंतर एक ग्लास पाणी प्यावे. डोके दुखत असेल तर पाणी प्या. पाणी किती महत्त्वाचे आहे हे आपल्या सर्वांना समजलेच आहे. त्यामुळे दररोज भरपूर पाणी प्या व निरोगी आयुष्य जगा. पाणी पिल्याने शरीराचे तापमान नियंत्रित राहते. पाणी पिल्याने वजन कमी होते. पाणी शरीराला हायड्रेट ठेवते. पाणी शरीरातील बॅक्टेरिया नष्ट करते. शरीराला पुरेसे पाणी मिळाल्यास त्वचा ओलसर राहते. पाणी प्यायल्याने हाडे मजबूत राहतात. सामान्य वातावरणामध्ये दिवसभरातून अंदाजे 7 ते 8 ग्लास पाणी म्हणजेच 1.5 लिटर पाणी पिण्याचा सल्ला दिला जातो. मात्र तुम्ही कोणत्या प्रकारच्या वातावरणात राहता, कोणत्या पद्धतीचे काम करता यासारख्या कित्येक गोष्टी लक्षात घेऊन तुम्हाला किती प्रमाणात पाणी पिण्याची आवश्यकता आहे याचा सल्ला दिला जातो. मात्र शरीराला जास्तीत जास्त पाण्याची गरज उन्हात भासते, त्यामुळेच या उष्णतेच्या दिवसामध्ये निदान 3 लिटर पाणी प्राशन केले पाहिजे, जे होते अंदाजे 14 ते 16 ग्लास दिवसभरातून. अशावेळी साधारण पाऊण एक तासाने पाणी प्यावे. वयानुसार देखील पाण्याची गरज वेगवेगळी आहे. शरीरासाठी पाणी हे सर्वात महत्त्वाचे आहे. आपल्या शरीराचा सुमारे 60% भाग पाण्याने व्यापलेला आहे. त्यामुळे आता यावरून पाणी किती महत्त्वाचे आहे याचा अंदाज तुम्हाला येईल. निर्जलित शरीराला काही साधी कार्य करण्यासाठी देखील संघर्ष करावा लागतो, कारण हायड्रेशनचा मेंदूवर मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. अभ्यासानुसार थोडे निर्जलीकरण देखील मेंदूच्या कार्यावर परिणाम करते. जर तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल तर सर्वप्रथम तुम्ही पुरेसे पाणी प्या. असे केल्याने बद्धकोष्ठतेचा समस्येपासून बराचसा आराम मिळू शकतो. पाणी प्यायल्याने शरीर हायड्रेट तर राहतेच, पण दिवसभराच्या कामासाठी ऊर्जाही मिळते, ज्याच्या मदतीमुळे तुम्ही दिवसभर चांगले काम करू शकता. जेव्हा शरीर पूर्णपणे हायड्रेट असेल तेव्हा शारीरिक क्रियाकलाप देखील सुधारतो.
जर एखाद्या व्यक्तीला किडनी स्टोन असेल तर त्याच्यासाठी भरपूर पाणी पिणे फायदेशीर ठरते. किडनी स्टोनच्या रुग्णाला त्यांच्या डॉक्टरांनी दररोज पाणी प्यावे याचा सल्ला दिला जातो, तर त्याला फॉलो केल्याने त्यामध्ये खूप मदत होते. अशा प्रकारे तुम्ही अधिक पाणी पिऊन स्वतःला निरोगी ठेवले पाहिजे. तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण आपल्या वजनानुसार पाण्याचा समावेश आपल्या शरीरामध्ये करावा. तर मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये तुम्ही स्वतःची जास्तीत जास्त काळजी घ्या. तर मित्रमैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ ही मला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.